नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. या भागात आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीनं बनवली जाणारी भाजणीची चकली. यासाठी डाळी कोणत्या घ्यायच्या, किती प्रमाणात घ्यायच्या, तांदूळ कोणते घ्यायचे, त्याशिवाय भाजणी बनवायची कशी आणि कोणत्या प्रमाणात किती मसाले टाकायचे, कोणते मसाले टाकायचे हे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही भाजणीचा आणि चकलीचा व्हिडिओ अपलोड केला होता, तो सुद्धा एकदा नक्की बघून घ्या, कारण या प्रमाणाप्रमाणे अनेकांनी व्यवसायाच्या ऑर्डर्स घ्यायला सुरुवात केली आणि भरपूर ऑर्डर्ससुद्धा मिळवल्या. अगदी परफेक्ट रेशो सांगणार आहे. मेजरिंगचा हा सगळ्यात मोठा कप आहे. या कपानं आपल्याला दोन कप तयार भाजणी घ्यायची आहे. आता भाजणी कशी बनवायची याचा व्हिडिओसुद्धा याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, स्किप न करता बघा. दोन कप भाजणी आहे म्हणजेच पाव किलो भाजणी आहे. आता पाव किलो भाजणीच्या प्रमाणात आपल्याला पाणी आणि मसाले सगळे व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. पावणे दोन कप पाणी लागणार आहे. यापेक्षा जास्त पाणी घेऊ नका, कारण यापेक्षा जर जास्त पाणी तुम्ही घेतलं तर उकड चिपचिपीत होते आणि त्यामुळं चकली आतून मऊ पडते, पोटात ती कच्ची राहण्याची सुद्धा शक्यता असते, अजिबात कुरकुरीत बनत नाही. त्यामुळं जेवढी भाजणी आहे त्याच्यापेक्षा कमी पाणी आपण उकळायला ठेवलं आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला मसाले सांगणार आहे, लक्षपूर्वक बघा. आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचे, सॉरी तिखट टाकायचे. दोन चमचे तिखट आहे हे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात आवडत असेल तर अजून दोन चमचे टाका. दोन चमचे तीळ टाकलेला आहे, छोटी वाटी ही. त्यानंतर ओवा टाकायचा आहे, हातावर चुरडून घेतला आहे मी आणि एक चमचा ओवा टाकला आहे. एक चमचा धणा जिरा पावडर टाकले आणि यात चार मिरेसुद्धा मी कुटून घेतले होते. त्यानंतर एक चमचा मीठ टाकायचं आहे. आता हा नेहमीचा जो नाश्त्याचा चमचा असतो तेवढं मीठ आहे हे, पाव किलो प्रमाणासाठी बघतोय आपण. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर एक चमचा लोणी मिक्स करायचा आहे. मीठ ज्या चमच्यानं मोजलं तोच चमचा आहे हा. लोणी अगदी काळजीपूर्वक आणि एवढंच मिक्स करायचं आहे, याच्यापेक्षा जास्त लोणी अजिबात टाकायचं नाही, कारण त्यामुळं चकली तेलकट होते आणि ती तेलात विरघळूसुद्धा शकते. त्यामुळं लोणी व्यवस्थित प्रमाणात टाका. वजनी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, एकदा नक्की चेक करा. दोन तीन वेळा बघून त्यानंतरच तुम्ही चकली बनवायला घ्या. अतिशय सुंदर आणि पोकळ नळीदार बनते. शंभर टक्के सक्सेसफुल रेसिपी आहे. आता पीठ मिक्स करूया. हे भाजणीचं आपण मगाशी जे मोजून ठेवलं होतं पाव किलो, ते मिक्स करायचं आहे.
पाण्याला नीट उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच मसाले मिक्स करायचे. आता बघा, एक ते दीड मिनिट, फक्त एक ते दीड मिनिट आपण भाजणी आधणामध्ये मिक्स करणार आहोत. याच्यापेक्षा जास्त वेळ भाजणी अजिबात मिक्स करायची नाही, त्यामुळे चकली मऊ पडू शकते. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आधणामध्ये पीठ. गॅस बंद केला आहे मी आता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण झाकून ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, फक्त पाच ते सात मिनिटच झाकण ठेवायचं आहे, याच्यापेक्षा जास्त झाकून ठेवू नका. भाजणी झाकून ठेवून दुसरं काम करायला घेऊ नका, चकली बिघडू शकते. लगेचच पाच ते सात मिनिटांनी मी झाकण उघडले आणि यातली वाफ मोकळी करू द्यायची आहे. आता साचा बघूया. ही प्लेट होती या साच्यामध्ये, स्टीलचा साचा आहे हा, ती बदलून मी पितळेची प्लेट लावलेली आहे. भांड्याच्या दुकानात या मापाची प्लेट कट करून मिळते. अशा पद्धतीनं काटेरी प्लेट तुम्हीसुद्धा घ्या. ही खूप बारीक साईज चकली पडते, त्यामुळं मी काटेरी चकती बनवून घेतलेली आहे. आता पीठ थोडं थंड झालंय. आता यातलं निम्मं पीठ मी मळायला घेणार आहे. थोडं थोडं मळून ठेवायचं आहे, एकदम सगळं मळून ठेवायचं नाही, त्यामुळं चकली तुकडे पडू शकतात तळताना. त्यामुळं जेवढं आपण मिक्स केलं आहे त्यापैकी थोडंसंच पीठ मळायला घ्यायचं आहे. आता हे मळणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, व्यवस्थित गार पाण्याचा हात लावून एकजीव पीठ मळून घ्यायचं आहे. आपण पुरेशा प्रमाणात सगळे मसाले, मीठ मिक्स केलेलं आहे. आता फक्त मळण्याचं काम उरलं आहे. पीठ आपण कसं मळतो यावरच चकली नळीदार होणार की नाही हे ठरत असतं. त्यामुळं काळजीपूर्वक वेळ देऊन पीठ व्यवस्थित गुळगुळीत मळून घ्यायचं आहे. जसं गार पाण्याचा हात लावून आपण मळत जाऊ तस तसं पीठ चिकट व्हायला सुरुवात होतं. पाणी खूप जास्त प्रमाणात लावायचं नाही आहे. पीठ जर सैलसर मळलं गेलं तर काटेरी होणार नाही आहे चकली, ती गुळगुळीत बनू शकते आणि शिवाय पोटात कच्चीसुद्धा राहू शकते. त्यामुळं पीठ घट्ट मळायचं आहे पण गुळगुळीत मळून घ्यायचं आहे. अगदी हळूवार थोडं थोडंच पाणी लावायचं आहे. हे बघू शकता आता तुम्ही, चिकट व्हायला सुरुवात झाली आहे पीठ. पाच ते सात मिनिटं असं वेळ देऊन व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतरच आपली चकली एकसंध पडते आणि मध्ये तुटत नाही किंवा तेलात तळताना विरघळतसुद्धा नाही. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघू शकताय तुम्ही, जेव्हा आपण पीठ मळायला घेतलं तेव्हा ते भरड होतं. आता व्यवस्थित गुळगुळीत झालंय.
अशा पद्धतीनं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. चव तर अगदी छान एक नंबर झालेली आहे. या पद्धतीनं नक्की चकली तुम्ही बनवून बघा आणि फीडबॅक द्यायला विसरू नका. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक जरूर करा. व्हिडिओ हाईपसुद्धा करायला विसरू नका. रेसिपी शेअर करा आणि तुमची चकली अशीच बनली आहे का याचंसुद्धा फीडबॅक द्यायला विसरू नका. आता ज्यावेळी आपण व्यावसायिक रेसिपी बनवत असतो, चकली बनवत असतो, त्यावेळी ती तीन वेढ्यांची बनवायची असते. घरगुती चकली तुम्ही यापेक्षा मोठी बनवली तरी चालेल, पण अशी तीन वेढ्यांचीच चकली छान दिसते. व्यवसायासाठी बनवत असाल तर पॅकिंगसाठी सुद्धा ही चकली सोयीची पडते. त्यासाठी तीन वेढ्यांची चकली व्यवसायासाठी बनवली जाते हे लक्षात घेऊन काम करा. अशा पद्धतीनं सगळ्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप जास्त प्रमाणात चकल्या पाडून ठेवायच्या नाही आहेत, कारण तळून होईपर्यंत जर चकल्या तशाच राहिल्या ताटात तर तुकडे पडू शकतात. त्यामुळे ज्यावेळी आपण तेलात तळायला टाकणार आहोत त्याचवेळी साच्यातून चकल्या पाडायला सुरुवात करा. एका बाजूला तेल तापलंय, गॅस मीडियम केलेला आहे मी. तेलात जेवढ्या मावतील तेवढ्याच चकल्या आपण टाकणार आहोत. आता चकल्या तेलात सोडताना गॅस मोठा करायचा आहे. तेल चांगलं तापलंय, तापल्याची खात्री करण्यासाठी एक तुकडा टाकून बघायचा आहे आणि त्यानंतरच चकल्या तेलात सोडायला सुरुवात करायची आहे. आता लगेच झारा चमचा लावायचा नाही आहे. एक ते दीड मिनिट असंच थांबायचं आहे. एका बाजूनी चकली व्यवस्थित तळली गेली, सेट झाली की मगच उलटवायचा प्रयत्न करायचा आहे. चकली अजिबात मध्ये चमचा लावून डिस्टर्ब करायची नाही, त्यामुळं तुकडे पडू शकतात आणि तेलात विरघळू शकते. चकली करणं हे खूप स्किलफुली करावी लागते चकली. आता काटा चमच्यानीच उलटवून घ्यायची आहे, म्हणजे ती डिस्टर्ब होणार नाही. हळुवारपणे उलटवून घ्यायची आहे दुसरी बाजू. मीडियम गॅसवर चकली तळून घ्या. गॅस जर तुम्ही मोठा केलात तर ती वरूनच तळली जाते आणि पोटात कच्ची राहते. त्यासाठी चकली पूर्णपणे तळून होईपर्यंत गॅस मीडियमच ठेवायचा आहे. ही टीप खूप महत्त्वाची आहे आणि ती लक्षात ठेवा, कारण चकली तळण्यावरच नळी कशी पडते हे सगळं अवलंबून असतं. त्यासाठी व्यवस्थित वेळ देऊन चकली बनवायला घ्या. ज्या दिवशी तुम्ही चकली बनवणार असाल त्या दिवशी दुसरा कुठलाही पदार्थ बनवायला घेऊ नका. व्यवस्थितपणे चकली उलटवायची आहे.
आता बघू शकताय तुम्ही, थोडीशी कुरकुरीत व्हायला सुरुवात झालेली आहे, पण झालेली नाही आहे ही अजून. आता जे बुडबुडे दिसत आहेत तुम्हाला ते खूप कमी होणार आहेत. तोपर्यंत लक्ष देऊन चकली व्यवस्थित तळून घ्यायची आहे, करपू द्यायची नाही आहे किंवा गॅस मोठा करून पटकन होण्यासाठी अशीच तळून घ्यायची नाही आहे. सतत उलटपुलटसुद्धा करू नका, व्यवस्थित वेळ देऊन तळून घ्या. या सगळ्या बारीक सारीक सूचना खूप महत्त्वाच्या असतात आणि त्यामुळं चकली नळीदार बनते. आता तुम्ही बघू शकताय की इतका वेळ आपण चकल्या तळतोय पण अजिबात एक कणसुद्धा तेलात सांडलेला नाही, तेल स्वच्छ दिसते, म्हणजेच आपलं प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. पीठ व्यवस्थित मळलं गेल्यामुळं चकल्या अशा व्यवस्थित निघतात. तुम्ही या पद्धतीनं नक्की ट्राय करा आणि कशा बनल्या हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. खूप प्रकारच्या चकल्या आपल्या चॅनेलवर येत राहणार आहेत. चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. खूप वेगवेगळ्या पद्धतीचा फराळ तुम्हाला आपल्या चॅनेलवर बघायला मिळेल. त्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. बघा आता बुडबुडे बऱ्याच प्रमाणात कमी झालेले आहेत. आता व्यवस्थित काढून घ्यायची आहे चकली. रंग बघू शकताय तुम्ही, इतका वेळ आपण तळूनसुद्धा चकलीचा रंग बदललेला नाही आहे, करपलेला नाही. अगदी छान सोनेरी बदामी रंग आलाय. अशाच रंगावर आपल्याला सगळ्या चकल्या काढून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही तेल किती स्वच्छ आहे. टिश्यू पेपरवर या सगळ्या चकल्या आपण काढून घेणार आहोत. आता भाजणी कशी बनवली ते बघूया. इडली राईस आहे हा, कुठल्याही प्रकारचा जाड तांदूळ तुम्ही घेऊ शकता. अर्धा किलो इडली राईस घेतलाय मी. व्यवस्थित प्रमाण मोजूनच घ्या. आता हा तांदूळ धुवून वगैरे घ्यायचा नाही आहे, बघू शकताय तुम्ही इडली राईस आहे हा. या राईसमुळे चकली अतिशय खुसखुशीत आणि नळीदार होते. कोणताही जाड तांदूळ तुम्ही अर्थातच घेऊ शकता.
त्यानंतर शंभर ग्रॅम मूग डाळ घ्यायची आहे. आता तांदूळ किंवा डाळी धुवायच्या नाही आहेत. सव्वाशे ग्रॅम हरभरा डाळ आहे आणि त्यानंतर ही आहे फुटाणे डाळ. तुम्ही पूर्ण हरभरा डाळ घेऊ शकता, तुम्हाला ज्या प्रमाणात हवी आहे त्या प्रमाणात हरभरा डाळ तुम्ही घेऊ शकता, पूर्ण दोनशे ग्रॅम. पण यात फुटाणे डाळ मिक्स करणार आहे मी पंच्याहत्तर ग्रॅम, म्हणजे दोन्ही डाळी मिळून दोनशे ग्रॅम प्रमाण झालं आहे आपलं हरभरा डाळ आणि फुटाणे डाळ. आता बघा, हे सगळं आपल्याला असं ओल्या कापडानं पुसून घ्यायचं आहे, पण कापड खूप ओलं करायचं नाही. अगदी पाण्याचा शिपका मारून अगदी कोरडं कोरडंच कापड असायला पाहिजे. डाळी सगळ्या अशाच पुसून घेतल्यात मी. आता भाजायला घेऊया. सगळे तांदूळ एकदम भाजायला घ्यायचे नाहीत, थोडे थोडे व्यवस्थित भाजून घ्यायचे. लो टू मीडियम गॅस ठेवायचा आहे, खूप मोठा गॅस करू नका, पटकन करपतात तांदूळ आणि शिवाय ते कडकडीत होतात, चकली अजिबात चांगली होत नाही. त्यामुळं चकली खुसखुशीत आणि नळीदार हवी असेल तर वेळ देऊन भाजणी भाजून घ्या. तांदूळ धुवायची अजिबात गरज नाही, फक्त पुसून घेतल्यामुळं छान चकली तयार होते. मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित तांदूळ फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघा, डाग वगैरे पडलेले नाही आहेत, फक्त फुललेत तांदूळ. अशा स्टेजला आल्यानंतर आपण काढून घ्यायचे आहेत. ताटात कापड ठेवायचं आहे आठवणीनं, कारण असंच जर आपण ताटात किंवा परातीत धान्य ओतलं तर गरम धान्यामुळं पाणी पकडतं आणि चकली मऊ पडू शकते. त्यामुळं कॉटनच्या कापडावरच हे सगळं भाजलेलं धान्य काढून घेत राहायचं आहे. उरलेले तांदूळसुद्धा मी अशाच पद्धतीनं भाजून घेणार आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि व्यवस्थित तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. आता उडीद डाळ भाजूया. पन्नास ग्रॅम उडीद डाळ घेतली आपण. मूग डाळ आता भाजून घ्यायची आहे, शंभर ग्रॅम आहे. हरभरा डाळ भाजायची अशीच, डाळी न करपवता गुलाबी रंगावर चांगल्या छान खुसखुशीत भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर भाजायचे आहेत. सतत परतत राहिल्यामुळं डाळ व्यवस्थित भाजली जाते. बघा, छान गुलाबी डाग पडलेले आहेत त्याला.
सतत परतवत राहायचं आहे, त्यामुळं करपणार नाही. आता त्यामध्येच फुटाणे डाळसुद्धा आपण एखाद मिनिट परतून घ्यायची आहे. भट्टीतून भाजलेलीच असते ही, पण तरीसुद्धा एखाद मिनिट आपण गरम करून घेणार आहोत. छान झाली आहे भाजणी. या प्रमाणातच तुम्हीसुद्धा करून घ्या. पोहे किंवा साबुदाणे न वापरतासुद्धा आपली चकली नळीदार पोकळ खुसखुशीत बनणार आहे. तयार आहे भाजणी. भाजून आणायची आहे आणि चकल्या बनवायच्या आहेत. तयार आहे भाजणीची चकली. अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ही नळीदार खुसखुशीत चकलीचा आनंद घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.